वरती बघा कसे मस्तपैकी झाडावरती चिमणा चिमणी बसलेले आहेत, आपल्या पिल्लांसाठी रक्षण करायला बसलेले आहेत बघा. खोपा बांधलेला आहे. आणि हे जे झाड आहे ते बाबळीचं झाड आहे बरं का. बाबळीच्या झाडाला म्हणजे काटेरी झाड आहे आणि याच्यापासूनच डिंक तयार होतो, जो आपण डिंक लाडू वगैरे खाण्यासाठी त्याच्यात वापरला जातो. तर या झाडालाच तो डिंक लाडू डिंक तयार होतो. ते डिंक काढतात आणि त्याच्यापासून आपण डिंक लाडू वगैरे तयार करून खातो. दिसतंय का बघा आंब्याचं झाड किती मस्त आहे, एकदम छानपैकी मस्तपैकी छोटंसंच आहे. बघा किती छान आहे. याच्यावरती बसून वगैरे आपल्याला मस्त असं फोटो बिटो काढण्यासाठी पण आहे, एकदम जवळ आहे एकदम. तर मित्रांनो, तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. मी गावाला आलेली आहे, तर गावी म्हणजे गावचं दृश्य खूप छान असतं. हवामान पण भरपूर चाललेलं आहे मस्तपैकी असं. हे बघा ऊसाची पण शेती आहे. इकडे मस्त असे छान बंगले आहे. हा पण बंगला खूप छान आहे. म्हणजे खूप इकडचं गावाच्या साईडचं खूप म्हणजे छान असं वाटतं. पण काय करणार, थंडी भरपूर आहे. इथे नारळाचं पण झाड आहे बघा, किती छान असं मस्त. तर असं वाटतंय बघा मस्त असं शेती आहे, झाडं आहेत, बंगले आहेत. तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला.
तर या चिमणीच्या घरट्यावरनं बहिणाबाईची कविता आठवते आपल्याला. अरे खोप्यामध्ये खोपा जसा सुगरणीचा चांगला, देखा पिल्लांसाठी तिने जीव झाडाला टांगला. बहिणाबाईंची कविता. तर हा खोपा कसा वाटला आणि बाकीचं पण दृश्य दाखवून म्हणजे तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद. Bye bye. अरे खोप्यामध्ये खोपा जसा सुगरणीचा चांगला, देखा पिल्लांसाठी तिनं जीव झाडाले टांगला.